तर नमस्कार गाईज, कसे आहेत सगळे? आशा करते की सगळे मजेत असतील आणि खुश असतील. आणि मी पण खूप खुश आहे, कारण माझ्या मागे असतात भरपूर कामं. आता सकाळीच आवरलंय, शेणकूर झालाय, आता धुणं धुतलंय. बघा सगळी साडी भिजली आहे माझी. काय करणार, रोजच आहे. आता आई म्हणल्या आता इऱ्या मारायचा आहे शेतामध्ये आणि आता दारे द्यायचे. आई गेल्यात दारे दारे धरायला. आता बघू आपण आई काय करू राहिल्या तर. एरिया मारायचा, पोरीला घ्यायचं, लय कामं असतात, काय सांगायचे. कोण समजेगा हमारी फिलिंग, कोई नाही समजेगा. म्हणजे सगळे काम आवरून आणि मग आपली जिम्मेदारी पूर्ण करायची सोपं नाहीये. तुम्हाला वाटतं काय सोपं आहे की व्हिडिओ काढणं सोपं आहे? व्हिडिओ काढणं काय सोपं नाहीये, खूप अवघड आहे व्हिडिओ काढणं. एडिटिंग करा, हा अजून काय काय करा, काम करा, धुणं, स्वयंपाक, सगळे काम आवरायचे आणि मगच व्हिडिओ काढायचा. असं आहे. आता चपला घालावं लागतं, नाही तर तिकडंच पडन मी उलटून. <laughs> भंगारवाले आहेत वाटते. हो माझ्या सासूबाईला घेता का? सासूबाई पळू पळू मारीन मला. मी काय भंगार आहे का म्हणते, मला घराच्या बाहेर काढायला लागली, भंगारात विकायला लागली. बकऱ्या वरडायला लागल्या. घर को अभी हम लॉक कर चुके हैं और नन्ही को लेके चले हैं हम चड्डी. नन्हीला चड्डी घालायची, तिच्या आजी सोबत आहे ती. इऱ्या मारायचा, इऱ्या घेऊन जायचा आहे. कुठं आहे नन्ही? आली का तिकडून? तिला आधी चड्डी घालावं म्हणलं. अयो आई तिला घेऊन दारा देऊ राहिले काय? आई ए नने, आई कुठे गेल्या? इकडे आल्या होत्या आई. अरे देवा, आई कुठे गेल्यात बघते मी. मोटर चालू केलेली आहे, दार द्यायचे तर पाणी चाललंय. आता ना मका वाढली चांगली, गुडघ्यापर्यंत मका आलेली आहे अर्धी. आता बघते आई कुठे. आता इथं आई आहेत का बघते, मोठ्या घरी आलेली आई. ननू कुठं गेली माझी ननू? माझी ननू खेळती. वा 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 वा, आले वा वा वा. कुठं आता तू? हा
आ, तिकडे आलो होतो, दीदीकडे आलो होतो. मोठी दीदी बघा आपली, दाखव.
मी म्हणलं शेतात कुठं दिसना, या दोघी गेल्या कुठं?
ए ननू दाखव आमची ननू. ननू इकडे ना, चिऊ चिऊ इकडे ना.
अरे माझे बाबू
ती बघ ना माग, ती बघ कशी पळती माग.
कशी दिसतंय बा बाबू टोपलं घालून.
ती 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 बघ जायचं किती तोंड चालत.
तिथं अशी चुरू चुरू बोलती, अशी चुलुक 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 चुलुक.
इकडे ना नाही, इकडे ना.
मी म्हणलं या शेतात गेल्या होत्या दोघी, कुठं गेल्या?
ती बघ ना ताई, ती बघ ना कशी माग पळाली
मला वाटलंच तुम्ही वरती आले असता म्हणून, म्हणून मी डायरेक्ट इथं आले.
ननी. चला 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 चला.
ए तिला तर लय लागती दीदी.
इथं इथं नाच रे मोर. वाटाणा फुटाणा म्हणून दाखव दीदीला. दे इकडे दीदी, इकडे. वाटाणा फुटाणा म्हणून दाखव दीदीला. वाटाणा फुटाणा शेंगदाणा उड्या माली तो तना तना दाखव म्हणून.
लय शहाणं झालंय माझं बाळ.
मग आले मग मग हौदात ते बघतोय. चला झोप आली ग.
झोप आली ना आई तिला?
हम्म चला घडी जुजू करायचे, जुजू नुनू करायची, आंघोळ करायची.
तिच्या झोपायचा टाइम झालाय आता.
चला चल ना, तुला यायचं का खाली? चल तुला खाऊ देते खायला. चल चल माय बॉटल धरून चल चल जाऊ आपण घरी. चल चल ना.
तिला तिच्या मम्मी शिवाय करमत नाही, ती येत नसती ती.
हम्म
तिला तिची मम्मी लागत आहे ना मम्मी? मम्मीच काम झालं का?
चल पाणी बघ, हौदात पाणी आलं दाखव ना. हौदात पाणी बघ कसं आलंय. चला
हौदात पाणी पत्र्यावरून डायरेक्ट खाली. इसको बोलते प्रो आयडिया आहे ना बाबू?
चला.
चला आपल्या बी शेतात पाणी चाललंय मस्त. आई लिंबू गवती चहा काय घ्यायचंय का?
काय नाही घ्यायचं, इकडून चल पाणी चल, पाणी गेलं असेल.
हे मौरी किती मोठी झाली, पिवळी पिवळी. लिंब राहिलेच नाही वाटते झाडाला.
नाही नाही लिंब नाही. चल
आई आई एक लिंबू सापडलंय मला, पण वरती आहे देव.
हा चल चल हिऱ्या मारायचा आहे चल.
एखाद लिंबू बाई त्या दिवशी मी ना पिलूची नजर काढली, ती बी लिंबूनी. असा डेंजर असा बॉम्ब स्फोट कसा होतो तसा डायरेक्ट माझ्या डोळ्यात सगळा रस उडाला.
हा
हा आणि मी एकदम शॉक आणि अशी वरडत होते. आई एवढा घाबरल्या, कोमले काय झालं काय झालं काय झालं? आणि बघितलं तर काय माझ्या डोळ्यात लिंबू. बघा किती छान आमच्या घरचं पाणी आहे विहिरीतलं. नो फिल्टर नो एनिथिंग आहे ना पिलू? अरे बाबू कशी बघत आहे आजी म्हणते आजी.
लंडनच्या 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 मावशीला ननूचा व्हिडिओ दाखायचा होता ना. बघ इथं इथं मुन्नी घालायची बघ आम्हाला मुन्नी कुणा घालायची ननू मुन्नी.
हम्म चला आई पडतान सगळ्यांनी दमाने चाला.
चला
आम्ही चाललोय बांधावरून. आम्हाला काय शेतकऱ्यांना डांबरी रस्ता नसतो चालायला, काट्या कुपाटातून कुठून पण जातो आम्ही. आहे ना हो पिलूची पिलूची आजी?
हो
हे बघा किती छान गहू आलाय. ही आमची मका जनावरांना खायला. आता ही मका मोठी झाली ना, याचा भोत करायचा.
माणसं बी खाते ना मका.
हा कंच खातोच ना आपण, फक्त ते हिरवळ खात नाही, बाकी सगळं खातो. हळूच चाला आई, पाय घसरण जरा, स्लिपी रोड आहे इथून.
आयु पलवतू पलवतू.
आम्ही ते लई मका खातो, पण आता ही मका एकदा मोठी झाली ना तिला कुट्टी करायची आणि मग त्याच्यात मीठ मिक्स करायचं आणि भोतं भरून ठेवायचे.
आणि बघ पडशील
पुढची तयारी उन्हाळ्यासाठी आहे ना मम्मी?
त्यांना थोडं हे उठून
काय उपटायचंय?
मौरी.
मौरी?
हा मौरी
पडणार होती ग बाई.
घे थोडी लगेच उपटून.
कालची मौरी कोणी खाल्ली होती बरं?
माणसानी
कालची मौरी
माणसं खातात का मौरीचे झाड?
येतात खाली, येतात
ओके
या खाली दमानी या बरं का आई, पडता. एवढी मौरी एवढी घेते आहे ना आई?
हा घे.
घेते बाई उपटून थोडीफार. ही याच्यापेक्षा कवळी पाहिजे जरा भाजी बनवायला, मौरीची भाजी. तुम्ही मेथी सारख्या बनवत असता शेंगदाणे टाकून आहे ना?
हा एकदम सुंदर मेथीच्या भाजीसारखी करडाईची भाजी कशी बनवतो तशीच बनवायची.
ती दिल्लीमध्ये ना आई एवढी फेमस आहे ही भाजी, मौरीची भाजी. सरसो सरसो म्हणते त्याला, सरसो सरसो दा साग पंजाबीमध्ये.
हम्म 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 हम्म.
तिकडचे लोक आवडीने खातेत, मी खाल्लेली ती भाजी अशी भारी लागती.
घास नको उपटून घेऊ, मावऱ्याच उपट फक्त. लय वाजताऱ्यावानी तोंड चलत बाई, चारा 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 नुसतं. आता धीर्या मारायला लागली बघा कशी वाकती गामेरी घेऊन.
मी मग एवढं फुल नाही भरून घेणार
बाद झालं, चल शेळ्यांपुरतं जा, बाद झालं दोन तीन शेळ्यांपुरतं. ती मागची उपट ना मोठाली मोठाली मागची उपट माग.
बाई, घेते ना अजून. हिचे काय करायचं हे? साडी भाजी पडायला लागली. अयो मम्मी, हे हायब्रिड पपाया आहेत का हो?
नाही बाई,
एवढ्या झाडाला कस काय पपाया फुटायला लागल्या मग?
अगं वर्ष आता याच्यात पावसाळ्यात लावलेले ते पहा वांग्याचे झाडं बघ Komal किती सुंदर आली. तर खुरापले तेव्हा छोटे छोटे होते, हे बघ आता किती सुंदर गोट.
पपायाचे झाड आई, दोन पपाया पिकल्यात बरं का वरती, पण वाटत नाही बाई त्यात. पपाया पिकल्यात.
दोन मिनिटं आता पपाया कशा काढायच्या
हा इथं आकडा आहे पपई काढायला.
बघ बरं, पडते का तुला? बघ
आता एवढं शाळेला टाकून येते, मग येऊ परत.
चल मग. पपई पाडली असती ननुनी लगेच खाल्ली असती ना मोठं मोठं बसून.
हा मुटू मुटू खाल्ली असती ननी. ननी कशी लटकली ग मारे ननी, लय काय हसत माझा बाबू, असा गोड हसत ना, असा गोड हसत. आयो आयो मम्मी ते जरा बाई
टाक दे शाळेला टाकून दी गवत सगळं असं बेक बे बे दुने चार सारं सांगावं लागत आजकालच्या सोनांना.
जर हा सांगावं लागत. बघितलं का? आणि मी इथपर्यंत घेऊन ना मग मला तिथं सांगायचं होतं ना, मी तिथं ठेवलं असतं ना आई, मग मी इथपर्यंत आले असते बघ घेऊन टाकायला त्यांना. आले ना मी त्यांना घ्यायला. जरा खा मोहरीची भाजी. अगं बाई माझी ननू, थांबा बाबू आलो मी, भाजी टाकतो शाळ्यांना आणि मग तुला घेतो. हा तर त्यांना काटे तरी कशा खात्यात मोठू मोठू, तर यांना खाऊ द्या आता. चला आता आपण युरिया मारायचा आहे, चला दाखवते तुम्हाला कसा मारायचा. चला हा बाबू. आई डुगू, ए बाबू, बाबू तुला जुजू करायचा ना? चला आधी हिऱ्या मारून येऊ. बघ हर्षू दादा आलाय ग, हिऱ्या मारायला जायचंय आम्हाला. आमच्या डुग्या बाबू खेळतोय, तुझ्या आजी गमीला सापडतात. कोण आलेले? हर्षू दादा आलाय. कशी बघती, कशी म्हणते ये ये, लय प्रेम आहे तिच्या दादावर. हर्षू आले, हर्षू बघा कशी करते, बघा बघा ना तिचा उत्साह बघा तिच्या भावासाठी. अरे अरे डुग्या, तिचे आजोबा गेलेले शाळेमध्ये, बरोबर आम्हाला शूटिंगच्या टायमालाच तिचे आजोबा घरी नसतात. मला कमेंट आली होती की तिचे बाबा का दिसत नाहीत, तुमचे सासरे का नसतात व्हिडिओमध्ये. ॲक्च्युली माझे सासरे नोकरीला असल्यामुळे सकाळीच जातात ते, त्यामुळं सासरे नसतात घरी शूटिंगच्या टायमाला, शाळा असते त्यांना. संडेच्या दिवशी घेऊ आम्ही सासऱ्यांना शूटिंगमध्ये, त्या टायमाला बघा माझे सासरे. हर्षू ए बाबू आले काय ले लपतोय.
हाचूकडे जायचं, हाचूकडे. चला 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 हाचू. अरे तुझा बरं तू त्याशिवाय ती हिंडत नाही मला.
आता तिला काकीच पाहिजे,
थांब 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 थांब. ती रांताच्या मागे लागली. तर ती काकी काकी काय हा काकी पाहिजे.
तिला काकी पाहिजे आता. चला पाटकुळी आपल्याला जुजू करायचं आता पाटकुळी.
चला जुजू काढायचं, चला चला बाप्पा बाप्पाला द्यायचे. चला चला लवकर चला. तर मग राणीच्या कशी मागे लागली. चला
हे बघा यो कंगारू बेल्ट आहे बरं का आमचा, आमचा गावठी कंगारू बेल्ट आहे. आहे का हलून खाली खाली फिट आली का दोघी? बघू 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 बघू.
देणारच आहे
हा अजून खाली करते थोडं.
बस.
हां हां थोडी गुतो अजून खालून.
काही नाही
अजून गुतली का?
काही नाही पडणार सुद्धा नाही.
गुतली का डुगा?
कशी उडी मारली आजी मारली बघ तू.
हम्म तिला लय मजा येते अशी.
चला घे घे रे घे चल.
हम्म, चला.
हाताने वड, गोणी नसली उचलत तर.
काय नाही का त्याला? अगं बाया
बघ ना, बघ बघ कशी कशी काढी ती एरिया. हाताने वड म्हणलं तरी ना.
साबुदाणे वाणी गं बाई.
हम्म मारून घे चल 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 पुढं बघ, चल तिकडं चल. लय ब्लर आहे.
आजी माझ्या बाबू, आम्ही कशाला मोडू तुमच्या फांद्या? मग का वरडत आहे आम्हाला? इथं दुसरं कोण दिसतंय का?
ए चल ए, चल ना घिना मारून.
तुमच्या फांद्या कोण मोडणार आहे? बघा ना त्यांच्या फांद्या मोडल्यात का आपण? तरी वरडू राहिले तो. आम्ही कशाला मोडू तुमच्या फांद्या? बर
चल बा बार पाणी खाली आलंय, चल बारा दे.
तुमच्या नाही खाणार. बारा दे बारा दे. तर आजी कशी हिऱ्या मारी ती ननीला घेऊन. माझी ननू आले, माझी ननू कशी मजा करते बाबा. तिला तर मजा येते अशी पाटकुळी है ना. इथे बघा शेतकऱ्याचं लेकरू असं असतं, शेतकऱ्याचं लेकरू अशा मस्त पाठीवर आहे ना बाबू.
चल वय पुढं तिकडं बारा दे.
कांगारो बेल्ट सारखा. मम्मी तिचा हात गुतलाय काय?
नाही नाही आता काय आता बाबू हात काढू तुझा, बाहेर काढ बाबू.
ते काय ते एक हात इकडे आहे तिचा.
ए बाबू हात बाहेर काढ.
हा आता मोकळी झाली. <laughs> ते बघा कसं चालत आहे, डुगू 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 डुगू. आले पार वाकडी झाली मम्मी ती.
जाऊ दे जाऊ दे, नाही पडत ती.
तिला लई मजा येते तशी, असं वाटतं तिला गाडीवर बसली मी
म्हणून तुझ्या आजीची नात नाही ती.
है ना बाबू.
आजीचा एरिया, आजी गेल्या पुढं. आजी ननू झोके आले, ननू ननू ननू. झालाय मारून.
ओके.
ननीला लय मजा येते. कशी करते, बारा मोडताय आई. हॅलो पिलू, ए पिलू.
पल्ला काय बाबू, पल्ला काय बाबू, पल्ला
सटकली ना?
नाही चिटकत.
पाचशे सहाशे रुपयाच्या बेल्टपेक्षा भारी आहे हे कांगारू बेल्ट. मला तर वाटतंय कुठं फिरायला जाताना असंच बांधून घेऊन जावं तिला.
हम्म तशीच आहे. असतील ना.
मग कशाला बेल्टमध्ये पैसे घालायचे, आहे की नाही?
आजी आजी
आजी आजी आजी बाई आजी करना भाजी.
अशी म्हणायची अशी.
आश आता आईने बांधलंय तिला पॅक. सटकली होती ननू थोडी. आता ननू ननूला झोप आली ना बाबू?
चला घरी.
तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून सांगा. आजचा ब्लॉग मी इथंच संपवते. टाटा बाय बाय. आणि एक लाईक करायचं विसरू नका प्लीज. एक लाईक करत जा व्हिडिओला आणि शेअर करा, कमेंट करा. बाय, भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.
तिथं फोटो टाक.